बदल झालेला आहे तो अतिशय एक महत्त्वाचा निर्णय या देशासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून GSTमध्ये जो झालेला बदल आहे तो समाजातल्या प्रत्येक घटकाला त्याच्यामुळे खूप मोठा न्याय या ठिकाणी मिळतो. पूर्वीचं जे काय 28% जो होता तो त्यांनी बदल करून आता 5 आणि 12वर आणल्यामुळं सगळ्या क्षेत्रात म्हणजे एकतरी त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल, आरोग्य विभागाला होईल, शिक्षणासाठी सुद्धा त्याचा खूप मोठा फायदा होईल आणि ऑटोमोबाईल्स आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या सगळ्या वस्तू करांच्या संबंधी सुद्धा त्याचा खूप चांगला फायदा या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून हा जो झालेला बदल आहे तो आपल्या सर्वांच्यासाठी खूप महत्त्वाचा बदल आहे. त्याच्यामुळं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींचं आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आपण आभार मानलं पाहिजे, धन्यवाद दिलं पाहिजे, त्यांचं अभिनंदनही करूया.
22 तारखेपासून लातूरला GST लागू होणार आहे, जी कमी दरात आहे आणि याचा फायदा जास्तीत जास्त लोक घेणार आहेत.
हो हो हो
परंतु लातूरमध्ये ऑटो सेक्टरमधल्या काही जे संस्था आहेत, लोक आहेत, ते बेनिफिट्स देत नाहीत, सांगता येत नाहीत असं देखील होतं.
हो,
आपण जिल्हाधिकाऱ्यांना एकदा सूचना दिला होता.
जरूर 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 जिल्हाधिकाऱ्यांना आपण त्या बाबतीमध्ये चर्चा करू, बोलू त्यांच्याशी आणि याच्यामध्ये काय एकमेकांना कशी मदत करता येईल यासंबंधी सुद्धा आम्ही जरूर प्रयत्न करू.
मोदी सरकारने यावेळेस सर्वसामान्य नागरिकांचं जेवढं बेनिफिट्स करता येईल तेवढ्या संदर्भात घेतलेला आहे. महाराष्ट्र भाजप विशेषतः कशा पद्धतीने आपण त्या संदर्भात काम करणार आहे विशेषतः?
हो, प्रश्नच नाही. आज बघतो आपण की महाराष्ट्राच्यामध्ये एक अतिशय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली एक फार चांगलं अशा प्रकारचं राज्य, ज्याला आपण लोकाभिमुख सरकार म्हणू, असा प्रकार सरकार आज आपण या ठिकाणी.